Welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण रूम केली आहे. बघा, मी रूमचा जो आपला टूर असतो तो मी नंतरच्या व्हिडिओमध्ये टाकन. पण सगळ्यात पहिलं, सगळ्यात मोठी गोष्ट जी आपल्या घरात लागणारी वस्तू ती एवढी आहे. ही ही फक्त 15 दिवसाच्याच मी वस्तू आणल्या ते. आणि ह्याच्यात आपलं जे जे म्हणजे डाळी म्हणा, वाटाणे म्हणा, हे भाजी म्हणा, साखर, चहा, आपल्या जे गरजेच्या वस्तू आहेत ना त्याच येते. आणि तुम्हाला मी पहिली आता इथून पुढं मी नाही का माझं जीवन कसं चाललं आहे आणि माझं कसं चाललं आहे पुढचं आयुष्य ते दाखवणार आहे. आणि आता आता कसं पहिले मी व्हिडिओ बनवायचे की आपले नाही का घरातल्या वस्तू म्हणा की नाही का घरातले प्रॉब्लेम्स म्हणा ते पण शेअर करायचे. पण आता इथून मी ना माझं घरातलं म्हणजे पूर्ण काय काय करते मी, कसं करते ते पूर्ण शेअर करणार आहे. तर हे हे सामान फक्त धरलंय. आता सगळ्यात पहिले तर ना आपला हा भाजीपाला. एवढी भाजी तुम्हाला माहिती आहे किती रुपयाची? ही इथं 250 रुपयाची एवढी भाजी आहे बघा, 250 रुपयाची. हे आपलं बिल आहे. आणि हे बघा नुसतं काय आलंय तुम्हाला दाखवते मी. हो का, फ्लावर आलाय, कोथिंबीर आली आणि फ्लावर, कोथिंबीर आणि तुम्ही बघू शकता हो का टमाटे आणि कांदे आणि एवढूशा मिरच्या. ही पूर्ण 200 रुपयाची भाजी आहे. काय काय आहे हो का, टमाटे आणि कांदे आणि एवढूशा मिरच्या आहेत हा, एवढूशाच काय ही आहे 200 रुपयाची भाजी. फ्लावर, कोथिंबीर आणि हे आपल्या पुण्यामध्ये किंवा आपल्या गावाकडे ही भाजी कितीला येईल तुम्हाला तर माहिती आहे. आणि ही झाली भाजी, ही घेतली बघा 200ची बरं का. तुम्हाला मी पूर्ण एक पूर्ण व्हिडिओ बनवणार. आणि हे पिण्याचं पाणी, आता हे माझ्यासाठी पाणी आहे. आणि तुम्हाला अजून दाखवते मी अजून हा एक बिसलरीचा पूर्ण स्टँड आहे जो आपण घेतला आहे फक्त पिण्याच्या पाण्याचा. हा घरात सगळ्यांना पिण्याच्या पाण्याचा आणि हा हे मला पिण्याचं पाणी आहे. हा आणि आपल्या सईताईचा खाऊया. हा हा आपल्या सईताईचा खाऊ आहे. सारखं आपल्याला खाली जाणं होणार नाही म्हणून हे सगळं आपलं जेवढं आहे ना हे आपल्या सईताईचं आहे. ह्या सईताईचा खाऊ. आणि हे आपलं टूथपेस्ट लागली गोष्ट. आता आपले पोहे म्हणा, पोहे, हे आहे बेसन. कधी मध्ये जर भाजीला काही नसलं तर आपण बेसन करू शकतो. हे पण आपल्या सईताईचा खाऊया. हा एक खोबऱ्याचा किस जर आपल्याला लागला तर. आणि हे पण आपल्या सईताईचं.
आणि हे आपले साखर. साखर आपल्याला लागणारी सगळ्यात मोठी वस्तू साखर. चहाशिवाय आपलं पान हलत नाही. माझं तर पान हलत नाही चहाशिवाय. मग ही झाली साखर. आणि हे आहे तांदूळ. हे तांदूळ बघा, चांगले आहेत तांदूळ.
चल बाहेर आली बघ सई बाई, आली बघ.
कुठलं तसलं ते ह्याचं नाव काहीतरीच आहे, ते हाय तांदूळ हे. ह्याचं नाव मला मम्मीला माहिती, माझ्या नाव ह्याचं ते तिला माहिती आहे तांदळाचं. मग हे तांदूळ इकडे सई, इकडे इकडे. आणि आणि बघा सई काय खाते बघा. बघा कसं इथं बसते. हाय टाटा टाटा का टाटा टाटा.
टाटा कर.
आपली सईता इथं बसली आहे. हां, हे झालं हे. आणि आता हा तेलाच्या पिशव्या आहेत ह्या आपल्या. इथं मी काही घेतलं नाही तेलाचं मोठं काय हे डब्बा वगैरे, का तर आपल्याला जास्त दिवस इथं राहायचं नाही आहे आता. आणि हे बघा मटकी, मटकी वर दाखव मला. ही मटकी, मटकी, मूग भाज्या होत्या त्याच्या. हे हिंग आहे डाळ आणि हे लोणचं आणि हे हिंग आहे इथं. आणि मोहरी, तुम्ही हिंग घेतलंय काय काम नसताना.
हिंग कशाला आणलं?
आजारी माणसाला चांगला असतं.
आणि पूर्ण पूर्ण एक 4145 रुपयाचा हा पूर्ण बाजार आहे आपला.
आणि मोहरी घ्यायची वाटलं तर जिरं घ्यायचं ना.
हां, नाही घेतली ना मोहरी जिरं दोन्ही. हे हरभरे कडधान्याचे. ही आपली तुरीची डाळ, तुरीची डाळ. हे छोले येते जे आपल्याला भाजीला उपयोगी पडतील. वाटाणे. ही चायपत्ती आहे, सुट्टी चहापत्ती घेतली, चहापत्ती. पुडा आपला मीठ पुडा. ही हळद आहे. शेंगदाणे, शेंगदाणे जास्त घ्यायला पाहिजे होते, जरा शेंगदाणे कमी आले.
ही कशा साईडला ठेवते मग?
आणि लिज्जत पापड मिस्टरांना, त्यांना आवडते, जाऊ दे 2-3 दिवस भाजून द्यायला.
ही कशाला आणलीस पापड?
घासणी आपली भांडे घासायची. आणि हे आहे रवा, रवा, जिरी लागणारी वस्तू आहे जिरी, मोहरी, आपला भांड्याचा साबण, धने पावडर, असं एवढं सारं वॉश, आता निरमा लागणाऱ्या वस्तू आहेत आपल्या ह्या. आता साबण, डेटॉल साबण आणलाय, कपडे धुवायला हे साबण, शॅम्पू. आता मार कट कर कट कर. मिरची पावडर.
कपड्याची साबण. झाली आपली एवढी शॉपिंग 20 दिवसाची आहे. 20 दिवस राहिलं हे आपली पिशवी. आणि हा एक बिस्लरीचा टँक आपला पाणी म्हणजे स्वयंपाक पाणी पिणे ह्याच्यासाठी. आणि ही सई आणि सईसाठी पाणी. इकडे बघा, इकडे. तर झाली आपली ही ग्रोसरी शॉपिंग आपली 15 दिवसाची. भाजी आपल्याला आणावं लागणार आहे, जाऊ दे भाजीचं काय आणू शकतो आपण. आणि हे आपलं सगळं रेशन जेवढं लागेल तेवढं. तर असेच व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.